अगर किसी का नमक आया तो नमक की इज्जत रखी जानी चाहिए कि नहीं रखी जानी चाहिए? अगर मैंने आपकी प्याज खाई है तो आपकी इज्जत रखनी चाहिए कि नहीं रखनी चाहिए?
सोडून बंद केले काढणे बिणे, आता काय?
सुरुवातीला.
दिनकर लक्ष्मण पवार, राहणार गौसूद.
हं. हं.
माझा पाऊण एकर कांदा आहे. पाऊण एकरात कांदा निघाला आहे, पण अं, न्यायची सुद्धा अपेक्षा नाही आपली मा- मार्केटला, कारण त्याला भावच नाही तर करायचं काय त्याला?
हं.
आता ह्याचा खर्च पाऊण एकराला कमीत कमी हो अं, चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आहे.
हं. हं.
तेवढी सुद्धा येण्याची अं, शक्यता नाही.
हं.
तरी काय करावं आणि काय नाही म्हणून चितागती आहे मी.
हं.
हं. हां, शेतात टाकून द्यायचं आ- आकारात आहे मी तर.
का बरं?
काय भावच नाही तर काय करायचं काय?
हं.
झालेला खर्च सुद्धा निघत नाही तर करायचं काय याला? ए- एका क्विंटलला कमीत कमी नऊशे ते हजार रुपये खर्च येतो एका क्विंटलला.
हं.
आणि हे देतोयच आपल्याला पंधरा रुपये आणि सोळा रुपये किलो घ्यायली ते.
हं.
आणि प- आपल्याला पर पडतर तर खाल्ली पाहिजे ना त्याच्यात.
हं.
हां, अशी कंडिशन आहे शेतकऱ्याची.
मग काय करायचं आता?
काय करायचं आता? न्यायची सुद्धा अपेक्षा नाही. उगा आत्महत्या करावी अशी वाटायला लागली सरकारच्या नावानं. भावच नाही याला, न्यायची सुद्धा अपेक्षा नाही. आता भाडंच जाते दोन हजार रुपये टनानं घेऊन जाते ते, दोनशे रुपये क्विंटल ना.
हां.
हे न्यायला तर परवडलं पाहिजे की. तिथून काय पदर प- पैशाने यावं लागलं, म्हणून शक्यता कमीच आहे आपली कांदा न्यायची तर.
मग काय करायचं?
काय करायचं? वावरात इसकटून द्यावं म्हणतो आता काय करावं?
झालं नेमकं.
माझं नाव श्रीकृष्ण तुकाराम गोरे, राहणार अपसिंगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. पाच एकर कांदा आहे माझा. सध्या काढणी चालू आहे. हे काढणी बंद करण्याच्या मार्गावर आहे सध्या आता. आणि काढलेला कांदा एका कडाला ढीग लावून ठेवायचा आहे. निर्यात बंदीमुळं काय नाही, सोलापूर मार्केट तर बंद आहे सध्या आज बी. आणि तीन दिवसाला एक दिवस चालते, इतकी आवक वाढलेली आहे. आणि सरकारमध्ये कांदा कमी आहे, तर तीन दिवस एकच यार्ड उघडते, एकच दिवस उघडते. मला आठवड्यातून दोनच ते तीन दिवस उघडते. कांदा काय करायचा एवढा? हे सध्या कांदा आता कडाला नेऊन ढेगाला लावून ठेवायचा, काय परवडत नाही. दहा ते बारा रुपये. निर्यात बंदी उठवावी ही पहिली पहिली प्रथम मागणी आहे. आधी ह्याचा सर्वे करावा, कांदा किती आहे, काय काय, आवक वाढा लागली आहे का कमी होईल. कमी असली तरी साहजिक काय निर्यातबंदी करणं. तर आवक वाढाले दररोज मार्केट तीन दिवसात एकदा उघडताव आणि निर्यातबंदी करताव, मग आपल्यापाशी जास्त आहे का कमी आहे हेच आपल्याला कळणं गेले. त्यामुळे निर्यातबंदी उठीणं ही महत्त्वाची आहे. आणि त्यातल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या राज्य सरकारने त्यात तत्पर दाखवलं पाहिजे. सध्या सगळं बंद पडले, पूर्ण नुकसानीमध्ये आहे. आणि कांदा हे पीक मूळ पीक आहे आमचं.
आता काय करायचं कांदा?
कडेला क- एका कडेला गोळा करून टाकायचा. आता सध्या तर वाप आबळाचं वातावरण चालू झाले.
हं.
जे राहील ते राहील, न राहील ते न राहील. शेवट गव्हर्नमेंट बघेल याला काय करायचं ते.
विकायचं?
फवारणी हाय त्या, खुरपणी हाय, लावणी हाय, काढणी हाय, भरणी हाय, न्यायचं हाय. न- वह्याला सुद्धा दहा दहा रुपये आणि वीस रुपये मागते ते पुन्हा त्याला भरणी बी. काय परवडतंय शेतकऱ्याला? भाव द्या म्हणावं चांगला नीटवणी. हा? आणि हे बी शेतकरी पिकला तर आम्ही मंजूरदार हाव, नाही तर काय आम्ही तरी करावं? हा वय की नुसता भाव दहा रुपये आणि पाच रुपये आणि कुठं पंधरा रुपये भाव असतंय काय? हा मतदान करा, मतदान करा, मोदी सरकाराला आणा, मोदी सरकाराला आणून काय केलं मोदी सरकारनं?
हं.
तीन वर्ष झालं भाव नाही कांद्याला. शेतकऱ्याने काय फाशी घेऊन मारायचा वखत आलाय खर्च पाणी करू करू. इंदिरा गांधीच्या राजात होत तर भाव देत होत लगी लगी माय. आणि सरकार कसलं आलंय वाचलं, मंजुऱ्याला बी जगू देना ना शेतकऱ्याला बी जगू देना. होय की? आणि आणू आणा म्हणा, निवडून आणा, निवडून आणा. कसं निवडून आणावं आणि कसं द्यावं मतदान? शेतकऱ्याला भाव नाही भेटल्यावर आम्हाला मंजुरी कमी होती. हा, मग आमचं पोट भरतंय का? महागाई किती आहे, कोणचं आहे स्वस्त? सगळं स्वस्त आहे असलं तर एक महाग पग हे होत होतं, स्वस्त होतं म्हणून परवडत होतं. आता मग शेतकऱ्याला नाही पिकल्यावर, शेतकऱ्याला नाही घेतल्यावर माल ती कुठं पुन्हा आम्हाला भाव देते? रोजगार कमी देते. रोजगारात पुन्हा आम्हाला माल येतंय का तेवढा? आणि कसं भागायचं मग मंजुरीदाराचं बी असं आहे.
माझं नाव बालाजी त्रिंबक गोरे, राहणार अपसिंगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तर या ज्या सरकारच्या निर्यात बंदी धोरणामुळे एक तीस ते पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो विकणारा कांदा आज घडीला दहा ते बारा रुपये किलोवर आलेला आहे. आणि शासनाचं मत होतं की कांदा महाराष्ट्रात कमी आहे, त्यामुळे शासनानं, केंद्र शासनानं हा निर्णय घेतला. पण परिस्थिती तशी नाही. महाराष्ट्रात जर कांदा कमी प्रमाणात असता तर आज मार्केटमध्ये सोलापूर मार्केट जाम झाले, कांदा उतरवायला जागा नाही तिथं. मग ही जास्तीचा कांदा कुठून येतो? मग एवढा जर कांदा असताना आणि सरकारची ही एक पहिली गोष्ट अशी झालेली आहे की माल चालू होत असताना निर्यात बंदी केली, आवक वाढत असताना. हा एक सरकारचा चुकीचा निर्णय आहे. आणि सरकारने आता दहा ते बारा रुपये खर्च साहेब, ज्वारी सोयाबीनला आम्ही पाणी न देता थोड्या प्रमाणात पाणी होतं, त्या पाण्यावर आम्ही कांद्याचं पीक जतन केलं. सोयाबीनचं पाणी कमी केलं, सोयाबीन कमी निघालं, त्याच्यानंतर ज्वारी पेरली नाही, पेरली तर कमी पेरली, तिला ज्वारीला पाणी नाही, पण ही कांदा जतन केला. एक खात्री वाटत होती की नगदी पीक आहे, यावर्षी थोडंसं बरं होईल. पण हे असं झालं की म्हणजे विनाकारण गरज नसताना कोणत्या बेसवर त्यांनी ही निर्यात बंदी केली आणि त्या निर्णयामुळं आज शेतकरी सगळा देशोधडीला लागला साहेब.
काय चित्र आहे अपशिंग्यामध्ये?
अपशिंग्यामध्ये प्र म्हणजे साठ ते सत्तर टक्के शेतकरी कांदा करतात साहेब, साठ ते सत्तर टक्के. प्रत्येक शेतकऱ्याची आज अवस्था अशीच झालेली आहे, एकदम बिकट अवस्था आहे साहेब.
श-
पण ह्याचा काढणीचा खर्च पण आज निघत नाही साहेब. आज हे वापा जे आहेत ना काढणीला तीस रुपयाला एक वापा, पंचवीस रुपयाला एक वापा या पद्धतीनं काढला जातो. बारदाण्याचं पस्तीस रुपयाला बारदाना काढणी खर्च आहे साहेब. आणि ह्या दहा ते बारा रुपयाच्या खर्चामध्ये हे जे हे पण खर्च निघणार नाही. पूर्ण शंभर टक्के शेतीच लॉस झाली साहेब या वर्षीची. ना सोयाबीन करता आलं ना अपुऱ्या पाण्यामुळे दुसरी पिकं घेता आली, फक्त कांद्यावर अवलंबून राहिलो आम्ही. आणि त्याचंच हे चित्र झालं साहेब आज.
पहिल्यांदा असं झालं निर्यात.
पहिल्यांदा निर्यात बंदी, मालचा आवक चालू होत असताना निर्यात बंदी ही पहिल्यांदा आहे. हां, नोव्हेंबर महिन्यात नाशिकला केंद्रीय पथक गेलं, त्या पथकानं केंद्र शासनाला अहवाल दिला की महाराष्ट्रात कांदा कमी आहे. मग कसा कमी आहे? कांदा कमी नाही. मग एकतर त्या पथकाची चौकशी करावी सरकारने की तुम्ही अहवाल असा का दिला.
काय होईल भविष्यात आता असं जर राहिलं तर?
भविष्यात असं का आता आता होण्यासारखं काय झालं साहेब? दहा रुपये बारा रुपयावर कांदा आला, मग अजून ह्याच्या पुढे काय अपेक्षा धरू शकता तुम्ही?
हं.
आणि आता होणार तर काय ह्याच्यात? काही नाही ह्याच्यात, झिरो झालं सगळा खर्च, खर्चही निघत नाही ह्याच्यातून. एक आता शासनाकडून आमची अपेक्षा की वेळेवर शासनाने अजूनही शेतकऱ्याची म्हणजे खरी परिस्थिती काय महाराष्ट्रातली बघून केंद्र शासनाने एक निर्णय घ्यावा, निर्यात बंदी उठवावी. ऐंशी डॉलर त्याच्यावर आधीच बसवलेला होता खर्च, तो पण कमी करावा, जेणेकरून कांदा थोडासा बाहेर जाईल, शेतकऱ्याला पण योग्य चार पैसे राहतील हातात. अशा दृष्टीने शासनानं विचार करावा सरकारनं.
माझं नाव शीतल सुरेश गोरे, राहणार अपशिंगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहो आणि तीन चार वर्ष झालं हे कांद्याचं निर्यातीचं धोरण जे सरकारचं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि हुकुमशाहीप्रमाणे सरकार ही शेतकऱ्यावर लादा लागले, ही जसं की हिटलरशाहीच आहे ह्यांची, अशा पद्धतीनं सरकार निर्णय घ्यायला लागले. आणि मोदीने कांद्याच्या शेतकऱ्याविषयी थोडं मध्ये पहिले बोललेलं होतं इलेक्शनच्या टायमाला, ते मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि काय बोलले होते ते ऐका तुम्ही जरा.
मेरे कपास पैदा करने वाले किसानों को जो नुकसान हो रहा है, मेरे प्याज की खेती करने वाले किसानों को नुकसान हो रहा है, उन सारी नीतियों को बदल दिया जाएगा और दिल्ली और महाराष्ट्र मिलकर के मेरे किसान भाइयों की समस्या का समाधान हम करके रहेंगे। भाइयों, हमारे देश में कहते हैं, अगर किसी का नमक खाते हैं ना, तो फिर इस नमक की इज्जत रखी जाती है. कहते हैं कि नहीं कहते हैं? अगर किसी का नमक खाया तो नमक की इज्जत रखी जानी चाहिए कि नहीं रखी जानी चाहिए? अगर मैंने आपकी प्याज खाई है तो आपकी इज्जत रखनी चाहिए कि नहीं रखनी चाहिए? आपके कपास से बने कपड़े पहने हैं तो आपकी इज्जत रखनी चाहिए कि नहीं रखनी चाहिए? और इसलिए मेरे भाइयों बहनों,
ही अशा पद्धतीनं दुपट्टीपणाचं राजकारण करते ती आणि शेतकऱ्याच्या जे उत्पादन आहे त्याच्यावर समजा नुसतं हुकुमशाहीनं समजा समजा आपल्याला ओढून गेले सरकार, आपलं करून आपलं आपलं समजा लाटून घ्यायला लागले. शेतकऱ्याचं कायच विचार करणं गेले. शेतकऱ्याला नुसतं देशधोडीला लावून टाकलेला. तीन तीन चार चार वर्ष जर शेतकऱ्याला रुपया जर राहत नसेल कांद्या उत्पादनातनं तर आज शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर झाला. दहा दहा नऊ नऊ लाख रुपयाचा शेतकऱ्याचा डोका लो- डोक्यावर समजा कर्ज आहे आता बँकेसंच समजा ते कर्जमाफी करायला पाहिजे. मोठे मोठे सरकारनं निर्णय घ्यायला पाहिजे. ते आता कांद्यावरचं निर्यात बंदी जर उठवायलाच पाहिजे. ही महत्त्वाचा मुद्दा आहे की कांद्यावरचं निर्यात बंदी अति तात्काळ तात्काळ न निर्णय घेऊन लगेच निर्यात बंदी उठवायला पाहिजे.
काय झालंय?
आपण सौद्याला सौद्याला.